बोकूड जळगाव सेक्स रॅकेट आकाश हॉटेलवर देहविक्रीचा पर्दाफाश, परप्रांतीय पाच युवतींची सुटका. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. आता जाणून घेऊया सविस्तर बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्यातील गेवराई निलजगाव रोडवर बोकूड जळगाव येथे असलेल्या hotel Akash bar restaurants and lodging मध्ये अनेक दिवसापासून देहविक्री सेक्स रॅकेटचा व्यवसाय जोमात चालू होता. मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चौदा डिसेंबर शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान एल सी बी आणि ए एच टी यू गोपनीय पथकाने पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील hotel Akash bar and restaurants Bokud Jalgaon येथे बनावट ग्राहकासह सापळा रचून पीटा अन्वये धाड टाकली असून आकाश हॉटेलमध्ये देह विक्रीसाठी ठेवलेल्या पाच महिला आढळून आल्या. बेकायदेशीर चालवणाऱ्या वेश्या व्यवसायाचा गोपनीय पथकाने पर्दाफाश केलाय. वेश्या व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय बाहेर राज्यातील पाच पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून अनैतिक वेश्या व्यवसाय चालवणारा आरोपी गणेश रायसिंग राठोड यास इतरही साथीदार असावेत असा अंदाज वर्तविला जात असून बिडकीन पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश रायसिंग राठोड, वय चोवीस वर्ष, राहणार सिरसाळा तांडा आंभाई, सिल्लोड तालुका यांच्या विरुद्ध बिडकीन पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अन्वये अधिनियम विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी यास ताब्यात घेतले असून पुढील तपास छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण एस पी डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलीस हे करत आहेत. Maharashtra Police News चोवीस साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.